अरे अरे अरे, पर्स टाकता बाबा बाबा. माझ्या खिशान दे ना, तिकडे काय टाकता हो? एक, दोन, तीन. नमस्कार मंडळी, मी बेलविकार हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज असाच घरचा ब्लॉग करणार आहे, काही पाहुणे मंडळी येणार आहेत. आणि इकडं आमच्या मम्मीचा बड्डे आहे, ती झोपले. आणि इकडं आमचा कैवल्य आले, कैवू. आणि आमच्या इकडे शेठचा बड्डे, शेठ झोपले, आराम करतोय. आणि इकडं बादशाह माझ्या मागं मागं. बादशाह या, काम काम काम. आणि इकडं दोघी जणी बसल्या पीठ मलाला. काय का काय बनवता?
पुरी.
भाकरी, गव्हाच्या भाकरी, गव्हाचा पीठ मलाला बसल्या. तर संध्याकाळी पाहुणी मंडळी येणार आहे, तर मम्मीला पण माहीत नाही सेलिब्रेशन आहे म्हणून, सब गुपित गुपित आहे. तर
सरप्राईज झालीच नाही तर सगळं समजेल.
हा, तर संध्याकाळी सेलिब्रेशन होणार आहे. आता मी सध्या जातो, काम आहे आपला शेतावर. तर नंतर आपण आपला ब्लॉग कंटिन्यू ठेवा तुम्ही. पुढचा आमचा मस्त सर्व आमचे मामा वगैरे, मावशींची फॅमिली, ते सर्व येणार आहेत. तर पुढे आपण कंटिन्यू करा. चला तर आम्ही पहिल्यांदा मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन ना, पहिल्यांदाच ना?
तिला काय आवड नाही अशी.
हा, म्हणजे आम्हाला आमच्या घरात म्हणजे मी पण पण पोरं वगैरे आली का करायला लागतंय बर्थडे सेलिब्रेशनला, म्हणजे आम्हाला असं नाही मजा वाटत. पण यावेळेला ठरवलंय का तिथं करायचं सेलिब्रेशन. कधी करत नाही, तिला पण नाही आवडत. मी तर विश साधा विश पण नाही करत बर्थडेचा, पण यावेळेला ठरवलाय का करायचा. तर नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आजचा स्पेशल असायला आहे आमच्या मम्मीचा, आई साहेबांचा बर्थडे. क्या बोलते कंपनी, टाक पाणी.
नको थांब, नको थांब. मी काम करून तेव्हाच कर.
तर चला मित्रांनो, जातो आता शेतावर. नंतर आपला ब्लॉग कंटिन्यू तुम्ही करा बर्थडेचा मम्मीच्या. पुऱ्या लाटायला घेतल्या, दीदीला बोलवलं. या दीदी, जोरान काम यांचा. इकडं पोऱ्या लाटतान दोघी जणी, इकडं ही मॅगी खात.
नाही पप्पा.
मॅगी तरी खाता का?
मी कधी मॅगी खातोय का बघितलं?
आणि इकडं पुऱ्या.
नको थांब, या नको पुऱ्या दाखवू.
या नको मग काय दुसऱ्या का सोन्याच्या आहे का? हा.
दुसऱ्याच्या फुगलेल्या दाखव.
हा, फुगल्या पुऱ्या बघा.
या जरा दोन तीन चपाटल्या.
पुऱ्या या पापडासारख्या पुऱ्या झाल्या.
चपाटल्या आहेत जराशा.
या फुगल्या त्या बघ, थोड्या थोड्या फुगल्या.
दीदी, खा जरा जरा. अगं जरा घे.
इकडे आमच्या मम्मीचा.
मग राहील ती.
गॅस कमी केलेला ना.
ए मम्मी, वाढदिवस आहे का तुझा?
नाही.
अय, लय चेहऱ्याला चमक आहे आज. गेले बड्डे ना, वाढदिवस आहे. इकडं बघा पोराले अशी त्या वाढदिवसाला.
आयुष्यात कधी केला नाही. आज तिची इच्छा नव्हती का वाढदिवस करायची, पण आता आलाय वेळ, मुहूर्त तर करून टाकू.
करू.
55 वर्षातून एकदा वाढदिवस करायला काय हरकत नाहीये ना हर्षल? घे मला, घे आता.
हा.
55 वर्षातून एकदा वाढदिवस करायला काय हरकत आहे?
एकदा केला का म्हणजे कसं बरं वाटतं, असा काहीतरी वाटतं.
डिमांड आहे का हो दरवर्षी माझं करा? नाही, एक वर्ष करू शकतो आपण.
ती पण तिची डिमांड नाही.
आपली.
आपल्याला जेवायला फक्त चांगले तिने.
आपल्या हौशीसाठी.
दीदी, काय बर्थडे विश केला का नाही आयला तुम्ही?
मग केला.
केला का? ये जेवायला आहेस ना? काय सांगला नाही का तुला? आमंत्रण आलंय का?
जेवायला म्हणजे करायला आहे, म्हणजे जेवायला का नाही असणार नाही तर बघू मग.
इकडे ओ शेट, ओ शेट.
नाही आलं तर मी येणारच नाही.
पुऱ्या पुऱ्या.
कशाला?
चला, चालली इकडे यांची आता जेवणाची व्यवस्था चालली. नंतर थोड्या वेळात आपली पाहुणे मंडळी येईल. लोक कंटिन्यू ठेवा तुम्ही.
तुम्हाला लाटायला नाही बोललो, पातळ करा, काही पातळ लाटा.
ऍड झालाय आमच्या इथं पुऱ्या चालायला. या दोघी तर नॉनस्टॉप बसले.
तर एकाचं तर दोन, एक आपण मोठा.
हो, या करा पुऱ्या. नाही करा लगे. या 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 या, बाय बाय. अरे, आमची मंडळी आलेली आहे. वैदिक आडियर बाची, इथे आमचा हर्षू आहे. हर्षू. इकडे इकडे एक एक माणूस लवकरच येऊन झोपलाय भाऊ. ए.
पप्पा, तुझं स्कॅनर का ओपन झालं?
काय आहे आज? काय आहे?
झोपलोय ना मी. जरा शांत बस ना.
हाय हर्षू शेठ, हे हर्षू शेठ, हाय. <laughs> भजन मंडळी कोलखे.
हे आज काय काय आज मावशीचा बर्थडे का? प्रांजल शेठ हसतय. एकीला बर्थडे कुठं? बाबा, काय काय आणलंय? अरे मावशी रागवल, मावशी अगोदरच बोलत होती काय नको. तुम्ही या काय बाबा. इकडं आई पण आली आमची. हो आई, असू दे ये. हा असू दे ये. नाही ना ये तू ठेवतो. आमची मंडळी असती असती एक एक येतं सगळी, मामांची गँग, मावशींची, मामांची. इकडे चॉकलेट वाटप चालले. Birthday woman. ए मला मला नाही का? दे मग मला. तुला नको? मला नाही, मला नाही दे ना.
तुला पाहिजे का? तुला पाहिजे?
मला दे, मला दे. ए मला दे.
घे घे.
तुला
मला घे दुसरा.
आहे का पण?
आई दुसरा आहे.
तोड अर्धा. बाबा अर्धा तोडा चांगला. दे दे ना. बघ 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 हो, कैवल्यनी दिले म्हणा. अर्धा दे ना, मारीन. दे. नको दे, नको म्हणा आता. नको नको दे ना. तुझ्या बड्डेची पार्टी?
का?
तुझा बड्डे होता का काय?
माझा बर्थडे झाला 9 तारखेला.
मग तुझ्या बड्डेची पार्टी का?
बर्थडे मोठा होता तेव्हाच पार्टी झाली.
कुठं पार्टी झाली?
तुझं काय तुझं काम नाही, असं ब्लॉग करते. कोलकाच्या ब्लॉग मध्ये मला नाही घेतलास? कोलकाच्या ब्लॉग मध्ये का नाही घेतलास मला?
कुठल्या?
कोलकाला करायला.
तू पळाला तिथून.
थांबा आमचा.
अरे तुला जाई होती का? तू जायत होता भजनाला, पैसा भेटत होता तर.
भोजन रात्रीचा करत होता.
हो मामी, आला. नंदाचा बर्थडे जोरान करायला आले तू.
जोरान करायचे.
हा हे म्हणू बाई.
मनोभाई गुच्छा विचारले का?
मामा पण आले सगळे. काय नाही एवढा काही नाही आणला आम्ही. तुम्ही आणायचा ना, प्लॅनिंग तुमची, प्लॅनिंग तुमची. सगळी मंडळी आमची आली. अजून नरेश मामा याचा बाकी आहे. दे.
बिर्याणी बिर्याणी बाकी आहे.
तू का बघतोय?
मम्मी बघू नाही बघायला. माझं हॉटेल मी बघू शकत पण नाही का? त्याला याचा पव्यांच्या पाहिजे आहे पव्या.
आमचा पप्पा पण तयार झालेला आहे. इकडे अजून तयारीच चालू आहे अजून. इकडे आई पण कंगवा फिरवतोय.
टेस्टिंग चालू झाली का?
हो मनोज दा. इकडे बर्थडे मम्मीचा ना फोटोशूट हिचा चालले. कॅमेरामॅन चिन्मय.
थांबा, पिलाय तुम्ही.
तुझं असत फोटोची वाट लावली.
केकचा पीस कट आहे.
हा.
ना पण नाही, त्याला पण नाही. जेवणाचा पण.
चिडली चिडली हर्षू, चिडवली हर्षूने. या हर्षू चिडवली. चिडते.
आता मी काय
फोटोशूट चालू आहे, चिडतय तू मध्ये झाला तर.
राहू दे, तोच कापू अर्धा किलोचा.
बघू, दाखवा, जा दाखवा, माग माग जा माग. हा.
मम्मी का फ्रीजमध्ये जागा करा तो केक फ्रीजमध्ये ठेव.
तसं नाही.
आणि लगेच इकडे फ्रीजमध्ये ठेवा.
तुला माझ्या रिक्षावर पुढे टायरच्या ह्याच्यावर बसवतो, मग तू कर, मी चालवतो रिक्षा, मग भारी. हा? अजून फोटोशूट काय?
चांगलं आहे का सांगू? समोर बघते का?
हा करा.
आता मी तुला उचलते.
तुला कंटलवणार आहे ती.
थांब थांब, मला फोटो काढ. बघ. आणि मला सांग नजर दे. दोघांना पण केक देणार.
चिडली चिडली.
आता तुला ना
माझ्या घेताना तुझी सगळी.
Cancel photo cancel.
आता हिला घेतलंय का? तिला पण लय हाऊस फोटोची पण.
तू मला उचल आधी.
ए, आता मग लाल खायचं मग. हा, आता कसं?
फोटोशूट, बड्डे कुंचा ना फोटो काढतान कुंच.
या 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 बाबा, या का आणले बाबा? केक आहे का? ताई साहेब आलेले आहेत आमच्या, मामी या. शेवटची पाहुणे आले आहेत, अजून एक माणूस यायचा बाकी आहे. पाऊस एवढा ठेवलाय तुमच्यासाठी आम्ही. आता सर्व मंडळी आलेली आहेत, फक्त भाऊ यायचं बाकी आहेत. आता बोल, आता कशी बसली? इकडे उरलेली मंडळी आलेली आहे. अण्णा पण आहे का? अण्णा, तर आमची दीदींची मंडळी बाकी होती, ती पण आलेली आहेत. अण्णा पण आलेले आहेत. सावकाश. अरे, सर्व मंडळी आलेली आहे घरी. आता बाकी सर्व राहिलेली मंडळी आलेली आहे. बाबा, मंडळी बघा, बाबा घर भरला का.
केक बीजेपी वाल्यांचा आणलेला आहे, बाजूला कमलाची फुलं आहे.
आपल्या हॉटेलला पण एवढं मोठं केक नाही देत. मम्मीने बनवलं.
हे मस्त आहे का केक?
एकदम.
हर्ष, काय विचार करते तू? तर मावशीचा बर्थडे. निस्ती धांदल आहे.
इकडे बघा सगळे.
ए, का आला, का आला? या या या.
बर्थडे याचा वाटतं.
हे बर्थडे विश करा तुम्ही सगळे एकदा.
इकडे बघा सगळे, सगळे बघा इकडे.
जोरात बोला ना, हॅपी बर्थडे. या काय असं काय बसलाय तू?
शूटिंग इथे.
कोणचा आहे? मग ऐकून आईनी साडी आणले मम्मीला. अरे घे तू, गप गप बस.
इकडे इकडे.
घ्यायचा आज नाही ना बोलाचा.
हे यांना पण ववल.
एवढ्याला पैसे कोण देईल?
ताई इथं बघ.
<laughs>
तो खायचे का? चॉकलेट चॉकलेट. इकडे बघा आता. हा, लक्ष द्या.
घ्या, नाही तर रागवल. सुनाला घ्या बाबा. हा नाही.
त्याला बघून चड्डी टाकली ना, मग तो हसत नाही ना. त्या बर्थडेच्या दिवशी.
हे गाणे बोला ना, तुम्हाला कशाला बसवले? बर्थडेचा गाणे बोला, बोला. त्याचं नाही तर.
अशी मागं टेकून राहा. हा. जे मोठी मोठी साईज आहे मागे राहा, बारकी साईज पुढे या.
ये इकडे.
इकडं आयर, इकडं आयर घ्यायला माणूस बसवले.
काय
अरे अरे अरे, पर्स टाकता बाबा बाबा.
बंडल टाकला वाटतं.
बघा इकडे.
माझ्या खिशान दे ना, तिकडे काय टाकता हो?
बरं दादाच्या
ताटन जागा नसती राहिली.
पर्स पण आहे का?
बाबा बंडल.
हो काका, हो काका.
हा, दोन असं नको. हे,
दोन बाजूला दोन बॉडीगार्ड. जाऊ बरा.
ये, ये इकडं.
राहू दे आई. राहू दे रोज. अरे थांबा.
आज त्याच्या हातात दे.
एक, दोन, तीन.
Happy birthday. बाबा बाबा. ए ए, तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय? हा, हा. हे बघ कायला कसं बघ. तुला तर आवडत नव्हता, मगाशी बोलला तू केक आवडत नाही, आता कसं खातोस ना? बर्थडे. हे बघ लेट आला. हे कायला आला रे तू? तो छोटो बच्चो का केक है. ए या. हा. ये कापा. Happy birthday to you, happy birthday to you.
इकडे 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 अजून.
बाबा, मजा आहे मावशीची. हा, मावशीला माहीतच नाही. मावशीला वाटलं फक्त जेवायला येतात. मावशीची मज्जा आहे. हसू का काय? अरे काय आणले तुम्ही? साडी आणले का आईला? गुड्डू डुग्गूनी पण गिफ्ट आणलाय. अच्छी काय आणले? काय आणले काय?
तुला काय वाटतं?
सांग, काय सांग.
अंदाज अंदाज.
थर्मास थर्मास.
बघू दे ना.
अरे बोलली ती मम्मी, मम्मी मोबाईल बोलली मगाशी.
बघ ना करून काय आहे.
नाही, नाही.
साबण.
एवढा मोठा माणूस
हे काय असेल ना साबण. साबण नाही गेलो.
सोना सोना.
आणि तिला दे ना पोरी.
हे लॅपटॉप बिपटॉप टॅब घेतला का काय?
Mobile mobile.
हा. हे कामाला लागतं फोल्डिंगचा टॅब. अरे. बाबा बाबा, आयफोन 13. हो काका, हात लावा. पैसे बिशे वाढ. काका, तुम्हाला पण करायला लागेल आता साठवा. तुम्ही पण साठवा बड्डे करा. असं फोन बिन भेटतील तुम्हाला.
आमचं इकडं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि इकडं अनबॉक्सिंग, अनबॉक्सिंग यो अनबॉक्सिंग करा. बाबा बिर्याणी कोणी बनवली? काला क्रेडिट घेता, विकत आणले. हो पुरीवाले. इकडं मामी. चला, आमची सगळी मंडळी जेवायला बसले.
पण थोडं सोडून ठेवा.
बस इथं
नको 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 नको. हा.
काय काय पाहिजे?
घ्यायची, घ्यायची, घे.
काय झालं?
तर मंडळी, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि सर्व पाहुणे मंडळी गेले, फक्त अर्धी मंडळी राहिलेली. इकडं आई आमची वस्तीला थांबले, दीदी साहेब आहेत, ताई साहेब आहेत, इकडं चिन्मय थांबला आणि वेदिका. नमस्कार. आणि सर्व गेलेली आहेत. तर प्लॅन काहीच नव्हता, फक्त मम्मीनी सर्व पाहून म्हणजे आमची मामांची मावशींची सर्व ती तिचा वाढदिवस होता, ती बोलली फक्त तुम्ही जेवायला या. तिला याचा काहीच माहीत नव्हता. आणि आमच्या घरात म्हणजे वाढदिवस आम्ही साजरे करत नाही. पप्पांचा झाला, तिचा झाला, तिचा पहिल्यांदा सेलिब्रेशन केलेला आणि तिला माहीतच नव्हता. सर्व सरप्राईज केक वगैरे आणलेला.
डायरेक्ट हे झाली.
मग तिथं नव्हती झाली.
इथं झाली, डायरेक्ट हे झाली.
हे फुकट कंटेंट भेटेल याला मी म्हटलं होतं.
ठीक आहे.
पडायला पाहिजे होती.
फुकट कंटेंट भेटलं असता.
तर सर्व केक वगैरे आणलेला, तिला काहीच माहीत नव्हता आणि अचानक ती बघितल्या सर्व गिफ्ट वगैरे घेऊन आले, तर ती बोलता कशाला आणला.
मी बोला आणि
तर हे सर्व आमचा प्लॅन होता, तिचा काहीच नव्हता आणि तिचा पण सेलिब्रेशन झालेलं आहे.
काम ना लांब
आता स्टेटस वगैरे बघतो वाटतं, ती बिझी आहे, बघ पण नाही बोल.
मला बोलायचं आहे.
हा बोल काय.
काय नाही, असंच सेलिब्रेशन बद्दल मस्त झाला आज. कधी असं ठरवलं नव्हता, पण तिने खूप केलं आमच्यासाठी. कधीच बोल नाही, पप्पाने पण केला.
हा आणि पप्पा पप्पा हा
थांब जरा, अजून पुढं यायचं आहे.
पप्पांच्या वेळेला पप्पांची कमेंट.
पटापट बोल.
पप्पाच्या बर्थडेला पण ठेवायचा ना काहीतरी.
हा
नाही नाही, तिने भरपूर केलाय, कधी बोलून दाखवलं नाही तिला, कधी काहीच नाही. पण आज आता ह्या माध्यमातून जरा तिला पण ऐकू देत ना.
हो का?
हा, जाम केला आमच्यासाठी की म्हणजे आताची गोष्ट नाही, आम्हाला तेव्हा अक्कल नव्हती, काय नव्हती, आम्हाला समजत नव्हतं, पण आता समजायला लागला.
म्हणजे माध्यम आहे काय? अक्कल नव्हती.
तेव्हा काय समजत नाही का कशासाठी करतात बा, आमच्यासाठीच करतात. पप्पाही पण केला, पप्पाही जरा तिला हे केला नसता आपल्याला तिकडं पाठवायसाठी शाळेत वगैरे, मग इथंच राहिलो असतो ना आपण.
हा
तो त्यांचा डिसिजन चांगला होता, तिकडे शाळेत पाठवायचा आपल्याला, असं मला आता वाटतं. आणि बरेच जण असे बोलतात पण आम्हाला की तुम्ही तिकडे राहिले म्हणून तुमचं व्यवस्थित झालं, शिक्षण चांगलं झालं, तिकडे राहिला इथल्यापेक्षा.
तुमच्या आई वडिलांचा डिसिजन चांगला होता.
हा, बरेच जण बोलतात या गोष्टी. आणि
तर मित्रांनो ब्लॉग करतो एंड. तर सर्व मंडळी गेलेली आहेत आणि तिचा वाढदिवस साजरा झालेला आहे. चला बाय बाय, भेटू आता नवीन असाच कोणत्या तरी ब्लॉगमध्ये. आता घेतोय विश्रांती. बाय.